shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 16 ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत पुत्रदा एकादशी. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी ही साजरी केली जाते. या एकादशीला पवित्र एकादशी असंही म्हटलं जातं. ज्या प्रकारे श्रावण हा महिना अतिशय पवित्र मानला जातो, त्याच प्रकारे या एकादशीला पवित्र एकादशी असं म्हणतात. या एकादशीच्या दिवशी पती पत्नी दोघांनी मिळून विष्णुदेवांची पूजा करायला हवी. पुत्रदा एकादशीला उपवास करून मनोभावे पूजा केल्याने आयुष्यातील अनेक संकट दूर होतात, तसेच संतानप्राप्तीचे सुख मिळते. ही एकादशी श्रावण महिन्यात येते आणि या काळात भगवान विष्णू हे निद्रावस्थेत असतात. या दिवशी विधीनुसार भगवान विष्णूंची पूजा केल्याने आपल्याला विशेष फळ प्राप्त होते. हे व्रत आणि पूजा केल्याने भगवान विष्णूंच्या कृपेने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, ज्यांना मुलं बाळं होत नाही, तर ते या दिवशी व्रत करत असतात. तसेच ज्यांना मुलं बाळं आहेत तर या मुलाबाळांचं उत्तम आरोग्य राहावं, त्यांना दीर्घायुष्य मिळावं, त्यांच्या आयुष्यामध्ये कुठलेही संकट दुःख हे येऊ नये म्हणून या दिवशी आई वडील आपल्या मुलांसाठी हे व्रत करत असतात. तसेच या पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने पुण्य प्राप्त होते. एकादशीचे व्रत पाळल्याने घरात धनधान्य हे नेहमी भरलेले राहते. तसेच भगवान विष्णूसह लक्ष्मी देवीचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळतो. पुराणामध्ये असं म्हटलं आहे की या व्रताच्या पुण्यामुळे राजा महिजित महिष्पती यांना पुत्रप्राप्ती झाली होती, म्हणून या एकादशीचे नाव पुत्रदा एकादशी असं ठेवण्यात आलं आहे. आणि म्हणून या दिवशी या व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, अडचणी, विघ्न हे नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात त्यांना यश मिळेल, मुलं हे धनवान होतील. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, शुक्रवारी ही putradayekadshi आहे. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करण्याच्या अगोदर सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे, आपल्या संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात सुद्धा थोडंसं गंगाजल जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची मूर्ती पिवळ्या कापडावर तुम्हाला स्थापन करून गंगाजलने तुम्हाला त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. तसेच तुळशीची जी पानं असतात किंवा तुळशीच्या मंजूळ असतात तर त्या अर्पण करायच्या आहेत, पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. यानंतर उपवास करण्यापूर्वी तुम्हाला व्रताचा संकल्प करायचा आहे. पूजेनंतर तुम्हाला आरती म्हणून पंचामृत जे आहे तर ते सर्वांना वाटायचं आहे. नैवेद्य अर्पण करताना त्यावरती तुम्हाला तुळशीच्या पानांचा वापर हा आवर्जून करायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही पिवळ्या कलरची केळी जी आहे तर ती वापरू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण पूजा करायची आहे, व्रत करायचं आहे आणि यानंतरच हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करू शकता. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. ज्यांना हा उपाय संध्याकाळी करणं शक्य होणार नाही त्यांनी हा उपाय सकाळी केला तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि हे कणिक मळताना यामध्ये तुम्हाला हळद घालायची आहे. हळद तुम्हाला इतकी घालायची आहे की त्या दिव्यांना पिवळसर कलर येईल. तर असे गव्हाच्या कणकेचे दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. यानंतर या दिव्यांमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि दुहेरी कापसाची वात करून तुम्हाला लावायचे आहेत. हे दिवे तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला 5 लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला फुलं असतात अशा 5 अखंड लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्याला एक कलवाचा धागा जो असतो ज्याला आपण रक्षासूत्र असंही म्हणतो, तर लाल पिवळ्या रंगाचा हा धागा असतो. हा धागा तुम्हाला कुठल्याही पूजेचे साहित्य जिथं मिळते तुम्हाला अगदी 5 रुपयापासून तर 10 रुपयापर्यंत तुम्हाला भेटून जाईल. तर तो तुम्हाला लाल पिवळ्या रंगाचा हा धागा जो आहे तर तो आणायचा आहे. यानंतर या लवंगा, हा रक्षासूत्राचा धागा, त्याचबरोबर हे 5 कणकेचे दिवे हे घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे 5 दिवे जे आहेत तर ते तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. दिवे प्रज्वलित केल्यानंतर ना तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. हळदी कुंकू लावताना तुळशीला स्पर्श करू नका, साईडनेच तुम्हाला हळदी कुंकू जे आहे तर ते लावायचं आहे. कारण या दिवशी माता तुळशी आपल्या हरीसाठी व्रत करत असते आणि या व्रतामध्ये आपल्याकडून कुठलाही अडथळा हा येता कामा नये, नाहीतर याचा आपल्याला वाईट परिणाम हे भोगावे लागतात, आपल्याला पाप लागतं. यामुळे चुकूनही तुळशीला स्पर्श करायचा नाही. आता हे दिवे लावल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो कलाव्याचा धागा होता तो घ्यायचा आहे आणि ह्या 5 लवंग घ्यायच्या आहेत. तुळशीपाशी बसायचं आहे, बसताना आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. नाहीतर आपण जे काही सेवा करतो, जे काही उपाय करतो तर ते धरणी मातेला समर्पित होतात. म्हणून कुठलीही पूजा करताना किंवा सेवा करताना आपल्याला आसन हे आवर्जून घ्यायचं आहे. त्या आसनावरती बसून तुम्हाला एक लवंग घ्यायची आणि जो धागा आपण आणलेला आहे कलाव्याचा, तर त्या धाग्यामध्ये तुम्हाला ही लवंग जी आहे तर ती बांधायची आहेत. बांधत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा, ती लवंग बांधायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची आणि हा मंत्र म्हणायचा, दुसरी लवंग बांधायची. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या 5 लवंग ज्या आहेत तर या धाग्याला बांधायच्या आहेत. आणि यानंतर हा जो धागा आहे तर हा आपल्याला हातामध्ये घेऊन आपल्या मुलांची जी काही इच्छा असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, मुलांना दीर्घ आयुष्य मिळावं, ज्यांना संतानप्राप्ती नाही त्यांनी संतानप्राप्तीसाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करावी. तर जी तुमच्या मुलांची इच्छा असेल, जी काही अडचण असेल तर ती तुम्हाला मनोभावे माता तुळशीला सांगायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला या 5 लवंगांची जी माळ आहे तर ही माता तुळशीला अर्पण करायची आहेत. तुम्ही माता तुळशीपाशी तिथे खाली ठेवू शकतात. दुसऱ्या दिवशी तुम्ही ती माळ उचलून तुळशीला बांधू शकतात. त्याच दिवशी तुम्हाला ती माळ बांधण्याची गरज नाही, कारण या दिवशी तुळशीला स्पर्शच करत नाही, म्हणून आपल्याला या दिवशी बांधण्याची गरज नाही. फक्त तुम्ही हा उपाय करून तिथे ती माळ तिथे तुळशीपाशी ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी शनिवार आहे तर शनिवारी तुळशीला थोडंसं जल अर्पण करा आणि ती माळ उचलून तुळशीच्या एखाद्या जाड फांदीला तुम्हाला बांधायची आहेत. हा उपाय केल्याने मुलांना काही नजरदोष लागलेली असेल, इतर कुठले दोष मुलांना असेल, मुलांवरती वारंवार संकट येत असेल, मुलांच्या काही अडचणी असेल तर त्या नक्कीच दूर होतील. मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून प्रगती होईल. मुलांच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. तसेच हा उपाय करत असताना तुमची मुलं हे घरात असेल तर मुलांना सुद्धा तुम्हाला जवळ घेऊन बसायचं आहे. मुलांना सुद्धा तुळशीच्या पाया पडायचं आहेत. आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांच्या तसेच भगवान विष्णूंची मूर्ती फोटो असेल तर त्याचं दर्शन तुम्हाला आवर्जून या दिवशी करायला लावायचं आहे. मुलं बाहेर गावी असेल तरीसुद्धा तुम्ही मुलांसाठी हा उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.